मला ह्याच्यातलं जमतं, जमत तर काय नाही आपल्या, पण आपल्याला दाखवायचा कशा उगाच दुसरं बुवा चेक करतात, जस्ट चेक चेक बेस्ट इको इको थोडं आपल्याला काहीच कळत नाही त्यात. तुम्हाला आवाज जातोय? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे इकडं काय किचाक एवढं पब्लिक, आई शपथ. बर, हा कार्यक्रम लाईव्ह आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय लोगडे माऊली यांनी सांगितलंय, मागे बंधू भरपूर जण उभे आहेत, जर शक्य असेल तर आपण बसून घेतलं तर जरा बरं होईल. आपण आपण सर्वांनी आस्वाद घेऊया. तीन तासाचा कार्यक्रम, तुमचं मनोरंजन शंभर टक्के आणि वरती दहा टक्के जी एस टी एकशे दहा टक्के होणार, हा तुम्हाला शब्द. तर त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी बसून घ्यावं. बाहेर अजून रसिक जण आहेत, आपण सगळ्यांनी गमतीने हा गोपाळ कला करूया. ए पोरांनो बसा please, I love you all of you please. मागे लय पोर आहेत, चालेल. आले आले बोललं, असा वार करेन तसा वार करेन, असा वार करेन तसा वार करेन. ऋषी बुवा बोलून गेलं. एक छोटासा शेर सगळ्यात आधी, कारण लांबोरे बुवा कुणाचीच उदारी ठेवत नाही. हा, विवेकाची बुद्धी येण्याआधी, विवेकाची बुद्धी येण्यासाठी मुखात अमृताची धार पाहिजे. विवेकाची बुद्धी येण्यासाठी मुखात अमृताची धार पाहिजे. आणि आमच्यावर वार करायला विचारांच्या तलवारीला बुवा पहिली धार पाहिजे, धार पाहिजे, धार पाहिजे. आणि आणि काय म्हणाले, गोवांना म्हणतात गरम करतो. मेरे को I am already I am hot, actually I am already hot, उसमें और क्या गरम करोगे. म्हणून काय म्हणतो, अरे हॉट आहे म्हणून एवढा काळा काळा झालोय ना, करपून करपून माणूस काळ होतो. मी पहिलाच हॉट आहे. तर अरे आपण कोकणकर आहोत, शिवारात एक तरी साप पाहिजे. साया साया. अरे आपण कोकणकर आहोत, शिवारात एक तरी साप पाहिजे. आणि मला गरम करायला ऋषी बुवा तुमच्या भट्टीत तशी आग पाहिजे. ऋषी बुवा अंडू गांडू समजा आपण को, अंडू गांडू समजा. आ तर म्हणाले वाद्यवृंद साध संगीत सुरात पाहिजे, फुरात पाहिजे. माझ्या वाडवडील गावठी, त्याची लोककला गावठी, आपण शंभर टक्के गावठी, गावठीमध्येच भारी, पण कशी होती ती बघायचं. हा हे सा रे गम काळी चार काळी काय नाही आपल्याला कळत. आणि कदाचित बेसूर असल्यामुळेच कदाचित तुमच्या घरात तयारी चालू आहे.
आयोजक म्हणाले एवढं पब्लिक आलं, एवढं केलं, सगळं फुल झालंय, सामने लांबोरे खडा आहे, आएगाच ना. सुरुवात करूया. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. विद्यादेवता बुद्धिदेवता. ध्यानमूलं सद्गुरुर्मूर्ति पूजामूलं सद्गुरुपदं मंत्रमूलं सद्गुरुर्वाक्य मोक्षमूलं सद्गुरुकृपा. आ या ठिकाणी या भूमीमध्ये आमचे समर्थ सद्गुरू शेगावचे गजानन महाराज यांचा मठ आहे. सद्गुरूंचा स्वामींचा हा मठ असतो, देवाचा असतो ते मंदिर. आणि या भूमीमध्ये येत असताना त्यांच्या चरणाची धूळ मस्तकी लावत हे स्तवन त्यांच्या चरणाशी अर्पण करत आहे. आले झाले कर्ण तृप्त माझ, हो झाले कर्ण तृप्त माझ, गण गण गणात बोते साज. झाले कर्ण तृप्त माझ, गण गण गणात बोते साज. झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज. झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज.
झाले कर्ण तृप्त हे माझ, झाले कर्ण तृप्त हे माझ, गण गण गणात होते साज. झाले कर्ण तृप्त हे माझ, गण गण गणात होते साज. झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज. झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज.
झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज. झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज.
चौऱ्याऐंशीचा चुकला फेरा कृपेन, झा झाला धन्य जीव,
झाला धन्य जीव, झाला धन्य जीव.
सद्गुरुराया आलो पाया चिंतेन, तूच जीव शिव,
तूच जीव शिव, तूच जीव शिव.
धन्य क्षेत्र शेगावी तव चरणी सेवा व्हावी. धन्य क्षेत्र शेगावी तव चरणी सेवा व्हावी. पुनईचे मिळो व्याज, पुनवीचे मिळो व्याज, सिद्धीस जावो एकाज. पुनईचे मिळो व्याज, सिद्धीस जावो एकाज.
झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज. झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज.
संचित झाले गत जन्माचे सौख्यान, जन्म मानवाचा,
जन्म मानवाचा, जन्म मानवाचा.
होऊन लीन चरणी तुमच्या महाराज, दिवस सोन्याचा,
दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा.
महाराष्ट्राचे दैवत पुण्याईचा हा ऐवज, महाराष्ट्राचे दैवत पुण्याईचा हा ऐवज. तुमचं पवित्र मंत्र हा, तुमचं पवित्र मंत्र हा अंतरी सदैव वाज. तुमचं पवित्र मंत्र हा अंतरी पवित्र वाज.
झाले दर्शन तुमचे आज श्री गजानन महाराज झाले.